मार्चच्या तेवीस तारखेला माणिक दो धरणातून पाणी सोडण्यात आलं आणि अधिकाऱ्यांनी फक्त फोनवर आदेशानुसार ते पाणी सोडण्याचा प्रयत्न केला ज्या वेळेला आम्हाला कळालं का पाणी सोडण्यात येते त्यावेळेला आम्ही काही शेतकरी सकाळी त्या ठिकाणी धरणावर गेलो आणि त्या धरणाचं असलेलं गेट बंद करून त्या ठिकाणी पाणी बंद करण्यात आलं आणि नंतरच्या काळामध्ये शासनाने त्या ठिकाणी आदेश दिला की खाली नगर श्रीगोंदा या करमाळा या ठिकाणी येडगाव मध्ये न्यायचे आणि त्या ठिकाणावरून पुढच्या बाजूला घेऊन जायचे त्यावेळेला उशिरा पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं आणि मागच्या वेळेला जे काही तुम्ही गेट बंद केलं धरणाचं गेट बंद केलं आणि पाणी बंद केलं त्या त्या पद्धतीचा प्र, प्र प्रकार आपण उद्या कुठलाही न करता त्या ठिकाणी आम्हाला शासनाचे आदेश आहे त्या ठिकाणी आम्ही मोठा फो, पोलीस फौज लावलेली आहे आणि तुमच्यावर गुन्हे दाखल होतील भविष्यात त्या गुन्ह्यांचा आपल्याला राजकीय दृष्ट्या असेल किंवा वैयक्तिक दृष्ट्या प्रकारचा त्रास होऊ शकतो अशा पद्धतीच्या मला त्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या सूचना नंतर खरंतर तर दमकीच त्या ठिकाणी मला देण्यात आली परंतु मला नोटीस काढण्यात आली आणि उद्याच रात्री त्यांनी त्या ठिकाणी पाणी सोड पाणी सोडलं गेलं दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही अनेक शेतकरी जमा झाले आणि आंदोलनाचा त्या ठिकाणी पवित्र घेतला परंतु ऍडिशनल संदीप जाधव या ठिका या शिरोली ठिकाणी आले आणि त्यांनी मला हलून न देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला परंतु त्यातूनही आम्ही सर्व शेतकरी आणि आम्ही त्याच्यातून पवत काढले आणि धरणावर गेलो त्यांनी त्या ठिकाणी अटक केली आमच्या सत्याऐंशी जणांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यावेळेला प्रशासनाबरोबर चर्चा करण्यात आली की जे काय एक टी एम सी पाणी जे काय आपल्या धरणामध्ये शिल्लक आहे त्याच्यातलं आठ दिवस पाणी आपण सोडणार आहे परंतु तुम्ही या ठिकाणी आंदोलन केले तर आपण चार दिवस कमीत कमी ते पाणी सोडू आणि चार दिवस कालचा चौथा दिवस त्या ठिकाणी होता आणि कालचा चौथा दिवस होता तर संध्याकाळपर्यंत आम्ही पाणी बंद करायची वाट पाहिली परंतु पाणी बंद करायला झालंय रात्रीपासून आम्ही पुन्हा शेतकऱ्यांच्या चर्च शेतकऱ्यांमध्ये चर्चा झाली की चार दिवसाचा अवधी दिला होता तर ते पाणी का बंद नाही केलं व परत आज आंदोलन छेडण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न होता आज सकाळी दहा वाजता या ठिकाणावरून आम्ही पुन्हा आज दाखनावर जाऊन त्या ठिकाणी तीव्र पद्धती मग पूर्वी पौज असले आणि पुन्हा जरी अटक केली नाही आणि अजूनही कुठले गुन्हे दाखल केले तरी पण शेतकऱ्यांना घरा अर्थानं आज असलेली परिस्थिती जर पाहता तर या ठिकाणी बोरी असेल निमगाव हवा असेल या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पाण्याचे मोठे टंचाई निर्माण होती आज असलेल्या मानिक माणिक धरणावर त्या जुन्नर शहर आणि जुन्नर शहरातल्या आजूबाजूची सगळी बावीस तेवीस गावं ते त्या ठिकाणी त्या धरणाच्या पाण्यावर खर तर आज उदरनिर्वाह करतात भविष्यात त्या पाण्यावर जर ते पाणी जर खाली गेलं तर मोठ्या अडचण आणि टंचाई पाण्याची भविष्यामध्ये गोरांच्या चारा पिण्याच्या पाण्याची होऊ शकते म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आंदोलन छाळण्याचा आज खर तर आम्ही पूर्ण ताकदीने तयारी केली होती परंतु प्रशासनाने खरंतर त्याची दखल घेतली आणि रात्री दोन वाजता ते मानिक दोन धरणातलं दो पाणी बंद करण्यात आलेलं पाणी धरणामध्ये शिल्लक आहे आणि उद्याच्या काळामध्ये फक्त पिण्यासाठी जुन्नर शहर असेल आणि आजूबाजूची काही बावीस तेवीस गाव आहेत त्यांच्यासाठी फक्त पाणी ठेवण्यात येईल त्या पाण्याची जर भविष्यामध्ये अजून दोन महिने तीन महिने जायचे ते जर पाणी संपलं तर आपलं पवित्र काय असेल आता तर पाण्याचं ज्या वेळेला नियोजन होतं त्यावेळेला आदरणीय लोक लोकप्रतिनिधी जे आहेत त्या मिटिंगला त्या ठिकाणी हजार असतात आणि त्यांनी तर ते नियोजन केलेले भविष्य काळामध्ये ज्या ज्या वेळेला त्या ठिकाणी पाण्याच्या नियोजना संदर्भात किंवा पाणी सोडू नका किंवा पाणी सोडा किंवा कशासाठी ते नियोजन करायचं त्या त्यावेळेला जुन्नर असेल किंवा नारायणगाव असेल इरिगेशन डिपार्टमेंट मध्ये ज्या ज्या वेळेला पण आमदार त्या ठिकाणी हजर होते आणि तर त्यांनी आता आश्वासन दिलेले आहे की या जुन्नर शहर आणि जुन्नर शहरातल्या वीस बावीस गावांना पुढच्या दोन तीन महिन्यापर्यंत पाणी कमी पडून देणार नाही समितीमध्ये हो पाणी मी पण आहे मला पण पाणी समितीमध्ये त्या ठिकाणी बोलवलं जातं मग असं असताना तुम्हाला आंदोलन करावं लागतं समितीत मध्ये तुमचा निर्णय नव्हे खर तर त्या ठिकाणी जे काय सक्षम पद्धतीचे नेतृत्व त्या ठिकाणी बाजू मांडायला पाहिजे लोकप्रतिनिधींनी त्या पद्धतीची बाजू खर तर या ठिकाणी मांडली जात नाही दादा लग्नामध्ये मुबलक पाणी सगळा असताना देखील पाण्यामध्ये जम्बू आवडताना सोडण्यात आलं जवळ तब्बल पासष्ट दिवसाच हा निर्णय कुठे चुकीचा होता याला तुम्ही जबाबदार कोणाला करता खर तर ते पासष्ट दिवसाचं आवर्तन जे सोडण्यात आलं त्यावेळेला पण नियोजनाचा अभावच म्हटलं तरी गावावर ठाण्या नाही कारण तेच जर दोन टप्प्यामध्ये जर पाणी जर सोडलं असत आणि जे जे फुल, फुल पाणी सोडलं तर ते कुठंतरी जर दोन टप्प्यामध्ये सोडलं असतं आणि कमी जर सोडलं असतं तर आज ही परिस्थिती आली पदाधिकाऱ्यांची खरं तर काय माहिती का जे प्रशासन या ठिकाणी जे बसलेले ते मी वारंवार सांगितलं नगर जिल्ह्यातले हे सगळं प्रशासन आहे आणि हे प्रशासन ज्या वेळेला नगर जिल्ह्याच्या त्यांच्या शेतकऱ्यांसाठी काम करते तर जर तुम्ही आज पाहिलं तर हे गेलेलं पाणी हे शेतकऱ्यांना कुठल्याच पद्धतीने वापरायला मिळालं नाही किंवा वापरलं पण आणि महाधनावर ते पाणी चालू आहे तर नगर जिल्ह्यातले अधिकारी त्यांच्या जिल्ह्याच्या पाण्यासाठी जर फक्त जर या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये येत असतील आणि त्या पद्धतीने नियोजन करत असतील तर नक्कीच त्या प्रशासनचा याच्यामध्ये खर तर महत्वाचा वाटणार आहे चार दिवसापूर्वी आमदार शरद सोनामी यांनी जुन्नर पोलीस स्टेशनला ठे आंदोलन केलं हे पाणी चार बंद केलं नाही तर मला पुढचा पवित्र ला उचलावा लागेल असं त्यांनी पत्रकार परिषदेने सांगितलं तुम्ही सांगताय मी पण तसा इशारा दिला होता हे मग यश नक्की ना कोणाच नाही आता ते यश कोणाचं हे काय मला माहीत नाही परंतु ज्यावेळेला मला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आमदार साहेबांनी मला पहाटे तीन साडेतीन वाजता फोन पण केला की संध्याकाळी मला ज्यावेळेला पोलीस स्टेशनला बोलवलं मला त्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या मला नोटीस काढण्यात आली त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून मी शेतकऱ्याला आवाहन केलं आणि ज्यावेळेला शेत दादांचा मला फोन आला त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं की मी प्रचाराच्या स्टेजवर होतो मला एका कार्यकर्त्यांनी तुमची असलेली पोस्ट दाखवली आणि त्यानंतर मी जुन्नरला आलो की येडगाव मध्ये ते जाऊन स्टोरेज करून खाली मग सोडण्यात जर सोनाव नाही म्हटलं ते वाली गोव धर्मा खाली जाऊ देणार लाईन जर सोडलं तुम्ही वाली गोव धर्मामध्ये पुढे हो पाणी खाली गेलेले आमदार नाही आमदार भूमिकेबद्दल मला बोलायचं नाही माझी फक्त एकच प्रामाणिक इच्छा आहे की तालुक्याचे ते लोक प्रतिनिधी आहेत तर त्यांनी जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या जो तहानलेला आहे तर भविष्या काळामध्ये तुम्ही गेले चार पाच वर्षापासून पाहत आहे तर शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलेले आहे आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत असलेला कांदा असेल किंवा त्याची बाकीची पिकं असेल यांची जर परिस्थिती जर पाहिली तर तो होरपळत चाललेला आहे आणि त्याच्यातून परत पाणी जर पाणी त्याला जर मिळालं नाही तर अजून त्याची होरपळ वाढू शकते पाच धरणं जुन्नर तालुक्यात असून जर शेतकऱ्याला जर त्याच्या हक्काचं पाणी जर त्याला मिळत जर नसेल तर याच्यासाठी खर तर त्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि बाकी काही करण्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं उत्तम प्रकारचं नियोजन केलं पाहिजे आणि आता जे काय पाणी आहे ते राहिलेलं पाणी शेतकऱ्यांपर्यंत लोकप्रतिनिधींनी पोहोचवायचं केलं पाहिजे काळामध्ये अनेक पाण्याचा प्रश्न इथून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात बॅडच होणार आहे तर मला असं वाटतं का तालुक्यातल्या सर्व नेते मंडळी जे महत्वाचे असतील त्यांनी एकत्रित यावं कुठल्याही प्रकारचं राजकारण त्यामध्ये पक्षभेद न करता एकत्र ये येऊन खर तर प्रशासनावर जर एक चर्चा सत्र आयोजित केलं तर माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची मदत या जुन्नर तालुक्यातलं पाणी राखून ठेवण्यासाठी होऊ शकते मला पोलिसांनी नोटीस दिली धमकी दिली म्हणजे नक्की काय हा म्हणजे नोटीस दिली किंवा सूचना दिल्या म्हणजे थोडक्यात त्यांनी एक धमकी पण दिली की तुम्ही उद्या आंदोलन करूच नका त्यावेळेला ज्या मला अटक केली होती त्यावेळेला मी सांगितलं का शेतकऱ्यांसाठी मी एकदा नाही अनेक वेळेला जरी मला आतमध्ये जायला लागलं किंवा कितीही गुन्हे जरी दाखल झाले तरीही अडचण नाही मला मला अनेक अधिकाऱ्यांचे पोलीस डिपार्टमेंटचे फोन आले की उद्याचं आंदोलन तुम्ही जरा थोडा विचार करून करा भविष्याकाळामध्ये तुम्हाला या आंदोलनाचा या गुन्ह्यांचा भविष्याकाळामध्ये त्रास होऊ शकतो परंतु मी म्हटलं मला काय पुढे काही शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना आज पाण्याचा जो महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी मला गुन्हे दाखल झाले तरी चालतील परंतु उद्या जर तुम्ही पाणी चार दिवसाच्या बंद नाही केलं तुम्ही चार दिवसाचा जो शब्द दिला होता त्याच्यात बंद नाही केलं तर उद्या सकाळी धरणावर येऊन किती तुमची पोलिसांची फौज जरी असली तरी ते, ते पाणी आम्ही बंद करणार लोकसभा याचा राजकीय आणि पाण्याचा खर तर ताळमेळ लावला नाही पाहिजे कारण पाण्याची टंचाई ही आज जाणवती म्हणून खऱ्या अर्थानं आंदोलन करतो पोलीस वापर करून तुमचं आंदोलन शिरून टाकलं तुमच्यावर कारवाई देखील झाली शेतकऱ्यांनी आपल्या मूलभूत प्रकार आवाज देखील कराल का नक्कीच निषेध करे तर शेतकऱ्यांना जो काही शेतकऱ्यांना शेतकऱ्याला जो काही न्याय मागतोय मग कुठल्याही प्रकारचा असो मग तो पाण्याचा असो बाजारभावाचा असो किंवा कुठल्याही प्रकारचा जर असेल तर शेतकऱ्यांनी आवाज उठवला पाहिजे आणि खर तर अधिकाऱ्यांनी त्याचा संदर्भ कुठल्याही म्हणजे राजकीय दबावाला बळी न पडता शेतकऱ्यांना काय गरजेचं आहे त्याच्यासाठी तर प्रयत्न केले पाहिजे या पुढे तुमच्या लढा फक्त पाण्यासाठी काही तर सगळे विषय शेतकऱ्यांसाठी तर सगळ्या बाजूने कुठल्याही प्रकारची जरी अडचण आली तर शेतकऱ्यांसाठीचा लढा हा नक्कीच आहे मग तो पाणी प्रश्न असो किंवा अन्य कुठलेही प्रश्न असो आणि जुन्नर तालुक्यातल्या जी काही घटना तो बदल आहे ते बदल खर तर भविष्य काळामध्ये घडले पाहिजे आज मोठ्या प्रमाणामध्ये रोजंदारीचे प्रश्न आहेत सुशिक्षित बेरोजगार जुन्नर तालुक्यामध्ये फिरता येत अनेक प्रश्न आहेत तर ते त्याच्यावर खर तर काम करण्यास नक्की कामा मगाशी म्हणाले शेतकऱ्यांचे प्रश्न कधी मी पुढे असे तुमचं अभिनंदन ऊसाची तोडणी खूप उशिरा होती शेतकरी काही अंशी नक्कीच नक्कीच शेतकरी नाराज आहेत खर तर आडसालीची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये झाली हो शेतकऱ्यांनी कारखान्याच्या नियोजनानुसार ज्या पद्धतीची लागवड करायला पाहिजे त्या पद्धतीची लागवड शेतकऱ्यांनी केलेली नाही ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याला कारखाना बेल टाकतो तर बेणं टाकताना तो वेगवेगळ्या टप्प्यामध्ये टाकतो एकाच वेळेला एकाच गावामध्ये दहा लाख शेतकऱ्यांना ला बेणं टाकत नाही चार चार दिवसाच्या टप्प्याने टाकतो शेतकऱ्याला आता खाजगी पद्धतीचं बेणं ऑटोमॅटिकली उपलब्ध होतो ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या शेतकऱ्याला वाटेल त्या त्या वेळेला तो जातो खाजगी बेणं आणतो ते लावतो आणि कारखान्याकडून नोंद करायला जातो त्याच्यामुळे एकाच वेळेला सगळ्या शेतकऱ्यांच्या लागवडी एकाच वेळेला झाल्या त्यामुळे खर तर हा प्रॉब्लेम आला परंतु त्याच्यावर आपण पर्याय शोधला आणि लवकर आज एक फक्त पंधरा वीस दिवसाचा त्यामध्ये थोडस माग पुढं झालं अन्यथा व्यवस्थित चांगल्या पद्धतीचं नियोजन आता चालू आहे कारखाना कुठल्या महिना कारखाना मे च्या पहिल्या आठवड्यापर्यंत कारखाना चालू आहे